नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी दमदार चर्चा. आज चर्चेचा विषय ही आपला तसाच आहे, पण त्यापूर्वी आपण सर्वजण हा व्हिडिओ पाहत असताना चॅनल सबस्क्राईब करणं देखील आवश्यक आहे की आपले व्ह्यूज जातात, म्हणजे 30,000 40,000 लोक पाहतात, परंतु सबस्क्रायबर होत नाहीत. आपले सबस्क्रायबर फक्त 3,500 आहेत, तर सबस्क्राईब देखील वाढलं पाहिजे. आपण निवडणुकीचं म्हणजे 20 तारखेचं देखील अपडेट आणि 23 तारखेचा जो निकाल आहे हा लाईव्ह आपल्याला निकाल पाहायला मिळणार आहे. इंदापूर मतमोजणी केंद्रावरून जो काही म्हणजे कोण पुढे जाईल कोण मागे राहील हा, त्याचबरोबर महाराष्ट्रातला देखील आपल्याला निकाल लाईव्ह बघता येईल, म्हणजे कोण पुढं कोण मागं असं बघता येईल. तर यासाठी आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या काही अडीअडचणी देखील असतील किंवा अनेक कोणावरती काही अन्याय झाला असेल याबाबत देखील बातमी करायची असेल, व्हिडिओ बनवायचा असेल तरी आम्हाला संपर्क म्हणजे मला संपर्क साधा आपण. त्यासाठी आपण चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आपल्याला पुन्हा एकदा विनंती आहे की आपण चॅनल हा सबस्क्राईब करावा. Bhimrao Kadale patil म्हणजेच BKP Marathi हा चॅनल आपण सबस्क्राईब करावा. आणि तर चला आजच्या विषयाला सुरुवात करूया की आज आपण इंदापूर तालुक्याच्या राजकारणावरती आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे, कोणी काय केलं कोण काय केलं याच्यावरती देखील बघितलेलं आहे, प्रकाश टाकलेला आहे, कोण प्रवेश करणार कोण नाही करणार हे देखील आपण सांगितलेलं आहे. आणि ते जवळपास 99% सत्य देखील झालेलं आहे, म्हणजे 100% म्हणायला हरकत नाही. आजचा विषय म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये 10,000 कोटीचा निधी जो 10 वर्षामध्ये आला, तर हा 10,000 कोटीचा निधी कुठं खर्च झाला, तर याच विषयावरती आजची आपली चर्चा असणार आहे. आपण पाहिलं की 2014 पासून दत्तात्रय भरणे हे आमदार झाले. 2019 मध्ये देखील दत्ता भरणे आमदार म्हणून निवडून आले. त्यांना 2.5 वर्षाचा मंत्रिमंडळाचा कालावधी देखील मिळाला. त्यांनी 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 6,500 कोटी आणले असा त्यांनी दावा केलेला आहे. त्यातच त्यांनी पाठीमागच्या काळात देखील म्हणजे त्यांनी असं सांगितलं की मी टोटल सगळा निधी हा 10,000 कोटी आणलेला आहे, परंतु हे इंदापूर तालुक्यामध्ये जी काय कामं झाली यामध्ये आपल्याला 10,000 कोटीचा निधी कुठं कुठं दिसतोय हे देखील महत्त्वाचं आहे. आणि 10,000 कोटीच्या निधीमध्ये फक्त काही इमारती बांधल्या किंवा रस्ते बांधले हा विकास असतो का, म्हणजे नुसतं रस्ते बांधणी केलं म्हणजे विकास झाला असं नाही. तर इंदापूर तालुक्यामध्ये MIDC म्हणजे हर्षवर्धन पाटील हे मंत्री असताना त्यांनी त्यावेळेस MIDC मंजूर करून आणली होती. त्या MIDC मध्ये मोठे मोठे उद्योग येणं गरजेचं होतं. मोठे जर उद्योग आले असते तर इथल्या पोरांना कामं लागली असती. त्यातच दत्तामामा भरणे हे 10 वर्ष आमदार आहेत, परंतु 10 वर्षात त्यांनी एकही दूध डेअरी काढली नाही किंवा साखर कारखाना काढला नाही किंवा शिक्षण संस्था काढली नाही. हे काढणं देखील तितकंच गरजेचं होतं. म्हणजे एक शिक्षण संस्था काढली असती तर आमची 100, 200, 500 पोरं कामाला लागली असती आणि त्यातच आमची पोरं देखील शाळेला 4-5 हजार शिक्षणासाठी शिकली असती. तसंच जर साखर कारखाना काढला असता, आता खाजगी साखर कारखान्याला अट आहे 25 किलोमीटरची, तर त्यात जरी बसत नसेल तरी गुळाचा प्रकल्प काढता आला असता. आज गुळ 70-80 रुपये किलो जातो. मोठ्या प्रमाणात जर गुळाचा प्रकल्प काढला असता तर त्यात देखील आमची पोरं बऱ्यापैकी तरुणांना कामाला संधी मिळाली असती. किंवा दूध संघ काढला असता किंवा अजून म्हणजे बारामतीकरांनी नेचर डेअरी इंदापूर तालुक्यात येऊन काढली, अजून दुसरी एक डेअरी काढली, म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये 5-6 डेअऱ्या झाल्या सोनाई धरून. परंतु दत्ता भरणे यांनी 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये असा काही उद्योग उभा केलेला नाही. जर केला असता तर त्याच्यात आपलीच पोरं तालुक्याची कामाला लागली असती आणि भरणे यांना राजकारणासाठी देखील ते सुख सोयीस्कर असं झालं असतं. परंतु त्यांनी हे काय केलं नाही, फक्त तालुक्याला निधी आणला असं ते वारंवार सांगत आहेत. इंदापूर तालुक्यामध्ये जे रस्ते झाले हे किती प्रमाणात टिकाऊ झाले? आपण कुठल्या जरी रस्त्याला गेलो, भरणे मामा जे सांगतायत की बाबा रस्ते केले म्हणून खड्डे पडले, परंतु खड्डे किती दिवसामध्ये पडले? रस्ता केला 2 महिन्यामध्ये उखडला, रस्ता केला 2 महिन्यामध्ये खड्डा पडला. म्हणजे आपण कुठल्याही इंदापूर तालुक्यातल्या रस्त्याला जावा, बांधकामाचं ठीक आहे, बांधकामाचा दर्जा हा 2-3 वर्षांनी आपल्याला कळतो, परंतु रस्त्याचा जे दर्जा आहे हा दर्जा मात्र आपल्याला महिन्याभरात, 15 दिवसात, 6 महिन्यामध्ये कळतो. तर इंदापूर तालुक्यामध्ये जे पण काही रस्ते झाले या रस्त्यांना करोडोंचा निधी खर्च करण्यात आला. करोडोंचा निधी खर्च होऊन देखील ते रस्ते पुन्हा त्याच वळणावरती आले, म्हणजे पुन्हा ते रस्ते उखडलेले आहेत. आणि याचं जे कंत्राट देण्याची जी पद्धत आहे ही कंत्राट देण्याची पद्धत नेहमी चुकली. अजित पवार हे बारामतीमध्ये, अजित पवारांचे जे काम करण्याची पद्धत आहे की पहाटे 5 वाजता किंवा सकाळी 6 वाजता ते कामाच्या साईडवरती जात असतात, व्हिजिटवरती जात असतात आणि ते स्वतः जाऊन कुठलाही रस्ता चेक करत असतात किंवा कुठलंही बांधकाम स्वतः चेक करत असतात जाऊन तिथं कसं झालंय ते काम. तसं दत्ता भरणे यांनी केलेलं आपल्याला दिसून येत नाही. दत्ता भरणे यांच्या जवळचेच काय जे मोजके ठेकेदार होते, काम कुणी घेतलं बाहेरच्या ठेकेदारांनी तरी ते तालुक्यातलाच ठेकेदार काम करायचा आणि तो ठेकेदार म्हणजे हा इंदापूर तालुक्यातला कार्यकर्ता असायचा दत्ता भरणे यांचा. त्याच्यामुळं भरणे यांनी त्या कामाकडे दुर्लक्ष केलं, म्हणजे कुठलंही काम त्यांनी स्वतः जाऊन पाहिलं नाही, त्याच्यामुळे त्या कामाला दर्जा नाही राहिला आणि क्वालिटी नाही राहिली. त्यांनी किती जरी सांगितलं मी 10,000 कोटीची कामं आणली, तरी ती 10,000 कोटीची कामं ही त्यातली किती कामं टिकाऊ पद्धतीची झाली ही देखील महत्वाचं आहे. दत्ता भरणे यांनी निधी आणला, मान्य आहे, तालुक्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात निधी आणला, परंतु तो निधी खर्च करत असताना किंवा ती कामं <clears throat> होत असताना त्या कामाकडे लक्ष देणं देखील आमदार या नात्याने त्यांचं कर्तव्य असतं आणि नागरिकांचं देखील कर्तव्य आहे, परंतु नागरिकांचं कोण चालू देत नाही. ठेकेदार हा ठेकेदार असतो, त्या नागरिकांना दाबण्याचा तो पुरेपूर प्रयत्न करत असतो. तर याच्यावरती सर्वस्वी जबाबदारी ही विरोधी पक्षाची आणि आमदाराची असते. तर आमदारांनी हे सगळं चेक करणं गरजेचं होतं, परंतु असं नाही झाल्यामुळं तालुक्यातले बहुतांश रस्ते हे, बहुतेक रस्ते हे फुटून गेलेले आहेत. फक्त निधी आणला किंवा म्हणून जर आपण सांगत राहिलो तर त्याचा उपयोग काय? पण हे जे तालुक्यातले तुम्ही जे ठेकेदार तयार केले, ज्या ठेकेदारांना कामं दिली, ते ठेकेदार तुमचेच कार्यकर्ते, त्या कार्यकर्त्यांनी कामं कशी केली हे देखील महत्वाचं आहे. हे देखील आपण शोधणं गरजेचं आहे. आपलं नियंत्रण ह्या ठेकेदारांवरती देखील असणं गरजेचं आहे. एखादं जर काम खराब झालं तर तुम्ही फोन करून अधिकाऱ्याला सांगितलं पाहिजे की ते काम चांगलं झाल्याशिवाय त्या ठेकेदाराचं बिल देऊ नका. परंतु कामं न करताही खराब झालेले असताना देखील आपण जर फोन करून अधिकाऱ्यांना सांगत असाल त्याचं बिल द्या, हे मात्र तेवढंच चुकीचं आहे. तर आपण हा इतर ज्या काही अजून गोष्टी आहेत त्या उद्याच्या भागामध्ये आपण सांगू. तर आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की बाबा Bhimrao Kadale patil म्हणजेच BKP Marathi या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, ही आमची हात जोडून पुन्हा एकदा विनंती आहे. आपल्याला 23 तारखेचा जो निकाल आहे हा मी लाईव्ह निकाल म्हणजे कोण पुढं कोण मागं, कोणाला किती मतं पडली, ॲक्युरेट आकडा आणि कोण निवडून येईल हे देखील मी निवडणुकीच्या अगोदर सांगणार आहे. त्यासाठी आपण हे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब झाल्यानंतर परत लाईक ही करत जावा. सुरुवातीला महत्त्वाचं आहे की सबस्क्राईब करा. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.